विटा पोलीस ठाणे हद्दीत एमआरडीसी विटा येथे एम ड्रग्ज पोलीस प्रशासनाची मोठी कारवाई या कारवाईमुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासनाचे होत आहे कौतुक मिरज येथे एक छोटीशी कारवाई करण्यात आली होती व लगेचच पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोठी कारवाई करण्यात आली आहे म्हणूनच पोलीस प्रशासनाचे सर्वत्र कौतुक होत आहे दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी ही कारवाई करण्यात आली रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज विटा कारवे एमआरडीसी एरियामध्ये ही कारवाई करण्यात आली आहे यामध्ये विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली व नुकतीच त्यांना राष्ट्रपती विशेष सेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आली आहे व लगेच त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोठी कारवाई करण्यात आली आहे तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर जिल्हा पोलीस अधीक्षक रितू कोकर हो उपविभागीय तासका कार्यभार विटा विभागीय सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली सतीश स्थानिक गुन्हे शाखा सांगली धनंजय फडतरे प्रभारी अधिकारी विटा पोलीस ठाणे स्थानिक गुन्हे शाखेकडील पंकज पवार सिकंदर वर्दन, अच्युत सूर्यवंशी सागर टिंगरे संदीप गुरव अमोल वेदाळे नागेश घरात मच्छिंद्र बरडे दरिबा बंडगर सागर लवटे अनिल कोळेकर उदय साळुंके इम्रान मुल्ला गणेश कांबळे संजय पाटील अमर नरळे सतीश माणे महादेव नागणे संदीप नलवडे उदय माळी अनंत कुडाळकर विक्रम खोत प्रमोद साखरपे सुनील जाधव गणेश शिंदे वनिता चव्हाण सायबर कॅप्टन गुंडवाडे या कारवाईमुळे सांगली जिल्ह्यामध्ये या पोलीस अधिकाऱ्यांचे कौतुक होत आहे नुकतेच पालकमंत्र्यांनी एक वक्तव्य केले होते ड्रग्ज माफियांना अभय दिले जाणार नाही विटा येथील या कारवाईमुळे पोलीस प्रशासना व अधिकाऱ्यांना नागरिकांकडून मिळत आहे कौतुक करण्यासारखे कार्य पत्रकार राजेंद्र शिंदे जी न्यूज काल मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विटा एम डी सी परिसरात काही संशयास्पद हालचाली असल्याचं आम्हाला माहिती पडलं त्यानुसार गुन्हे शाखेच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा रचला आणि त्या सापळ्यामध्ये आम्हाला एक हुंदाई व्हाईट कलरची गाडी त्या कारखान्यातून बाहेर पडताना दिसली त्या गाडीचा पाठलाग करून जेव्हा आम्ही त्या गाडीतील व्यक्तींना त्यांच्याकडं असलेल्या मालाबाबतची खात्री केली तर त्यामध्ये एम डी सदृश्य पदार्थ आम्हाला व्हाईट पावडर सापडली त्या ठिकाणी मी तात्काळ रासायनिक विश्लेषकांना पाचारण करून त्याबाबतची खात्री केली असता एम डी असल्याचं आम्हाला समजलं त्यानुसार आम्ही पुढील पंचनामा केला आणि हे एम डी ज्या ठिकाणी बनण्यात तयार करण्यात येत आहे त्या बंद पडलेल्या आम्ही छापा टाकला आणि ये त्या ठिकाणी एम डी पदार्थ बनवण्यात आम्ही जे रॉ मटेरियल आहे ते रॉ मटेरियल मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आढळून आलं त्याचबरोबर जे डिस्टिलेशन असेंब्ली आहे या मशीनद्वारे ते यंत्रसामुग्रीद्वारे हे एम डी ट्रग बनवण्यात येतं ते सर्व आम्ही जप्त केलेलं आहे आत्तापर्यंत यामध्ये आम्हाला तीन आरोपींचा सहभाग दिसून आलेला आहे याच्यात आणखीन पुढं काही धागेदोरे असतील त्याकरता वेगवेगळे पथकं तयार करून आम्ही ती रवाना केलेली आहेत आणि लवकरच त्यामध्ये आणखीनही आरोपी निष्पन्न होतील या झालेल्या कारवाईमध्ये एकूण साडेचौदा किलो तयार एम डी ड्रग्ज त्याचबरोबर त्याला लागणारं जे रॉ मटेरियल आहे आणि बाकीची यंत्रसामुग्री आहे सर्व जप्त करण्यात आली ज्याची किंमत साधारणतः साडे एकोणतीस कोटीपर्यंत आहे तर मला विश्वास आहे की याच्यामध्ये आणखीनही बरेच धागे पोलिसांना मिळतील आणि याची पूर्ण पाळीमुळे आम्ही खणून काढण्यामध्ये यशस्वी राहू या ठिकाणी जे माझ्या पथकाने कामगिरी केली आहे त्या सर्व अधिकाऱ्यांचं नामलदारांचं मी या ठिकाणी कौतुक करतो अभिनंदन करतो आणि याच पद्धतीनं आम्ही पुढं काम हे चालू ठेवणार आहोत आणि याच्या शेवटपर्यंत आम्ही जाणार आहोत धन्यवाद पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय तर यामध्ये यामध्ये आता थोडंफार प्रमाणात हे पण दिसून येते की जे एम आय डी सी परिसरामध्ये बंद पडलेले कारखाने आहेत म्हणजे आजारी कारखाने आहेत तसा त्या ठिकाणी वापर करण्यात येत आहे तेव्हा छुप्या पद्धतीनेही ग्रामीण भागामध्ये हे सर्व रॉ मटेरियल आणून कोणाच्या नजरेला पडणार नाही या हिशोबानेही त्याचं निर्मिती करण्यात येत आहे तर आम्ही सर्व ग्रामीण भागातील पोलीस पाटील असतील आमचे गुप्त गुप्त बातमीदार असतील आमचे सर्व पोलिस स्टाफ असेल त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत असं कुठेही संशयास्पद हालचाली दिसत आहेत काही व्यक्ती आपल्याकडे दिसून येत आहेत तर तात्काळ माहिती घ्यावी आणि त्याच्यामध्ये जर काय असेल तर आम्ही कारवाई करत आहोत किती दिवसापासून सुरू असावा असा अंदाज आहे हे आता जी तपासामध्ये माहिती पुढे येत आहे हे नुकतंच त्या ठिकाणी ते युनिट बंद पडलेलं भाडे घेण्यात आलेलं होतं त्या साधारणतः एक महिन्यापासून ते त्या ठिकाणी भाड्याने घेण्यात आलं होतं पूर्ण त्यांना सेटअप त्या ठिकाणी लावण्यामध्ये किती वेळ गेलेला आहे किती त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग झालेलं आहे हे सर्व तपासामध्ये निष्पन्न होईल